jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. इयत्ता चौथीच्या पुढील महिन्यात होणाऱ्या पॅट परीक्षेच्या शासनाकडून मिळालेल्या प्रश्नपत्रिका वाहनातून बीडकडे नेताना श्रीगोंद्यात रस्त्यावर पडलेल्या सापडल्या. गणित विषयाच्या सुमारे 508 प्रश्नपत्रिका गोळा करून पोलिसांकडे जमा करण्यात आल्यात. दरम्यान शुक्रवारी सकाळी समोर आलेल्या या प्रकरणाने शिक्षण विभागातील भोंगळ कारभार व प्रश्नपत्रिका हाताळण्याचा हलगर्जीपणा उघड झालाय. शहरात महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर जनतेचा संताप समजू शकतो. पोलीस प्रशासनाचे हात आरोप्यांपर्यंत पोहोचले आहेत. शहानिशा झाल्यानंतर आरोपींना कठोर शिक्षा केली जाईल अशी ग्वाही देताना सर्वांनी सामाजिक सखोला राखावा असं आवाहन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. शहरातील सरस्वती कॉलनीतील रीना सूरज बनसोडे यांच्या बंद घरातून सोन्याचे गंठण आणि घराबाहेरील पाण्याच्या टाकीची चोरी झाली. बनसोडे या बाहेरगावी गेल्या होत्या. त्यांच्या घराचे छताचे पत्रे उचकटून चोरट्यांनी आत प्रवेश करत चोरी केली आहे. बनसोडे यांनी घरफोडी प्रकरणी शहर पोलिसांकडे फिर्याद नोंदवली आहे. त्यांनी काही संशयित आरोपींची नावे पोलिसांना दिली आहेत. उन्हाळ्याची चाहूल लागताच पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार, सारोळा, आडवाईसह 14 गावांना पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्या आहेत. त्यामुळे या 14 गावांचे प्रस्ताव दाखल होताच गटविकास अधिकारी दयानंद पवार यांनी उद्भवाची पाहणी केली. याबाबत शासन दरबारी तातडीने अहवाल सादर केला जाणार आहे. तहसील व पंचायत समितीकडे टँकरचे प्रस्ताव दाखल झाल्यात. गावठी कट्टा विक्रीसाठी आलेल्या व घेणाऱ्या अशा दोन व्यक्तींना गावठी कट्ट्यासह एक जिवंत काडतूस पोलिसांनी पाथर्डी शहरातून जप्त केलाय. या प्रकरणी ज्ञानेश्वर उर्फ माऊली तुकाराम कोल्हे, संतोष उर्फ विशाल बाबासाहेब शिंदे या दोघांना अटक केलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब खेडकर यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गावखेड्यातील प्रत्येक घटकाला लाभ मिळावा यासाठी प्रधानमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट जल जीवन योजना अंमलात आणली जात आहे. अकोले तालुक्यातील भंडारदरा परिसरातील आदिवासी भागातील अनेक गावांमध्ये या योजनेची सुरू असलेली कामे ठप्प आहेत. अकोले तालुक्यातील भंडारदरा परिसरातील आदिवासी भागातील शेंगणवाडी येथे जल जीवन योजनेअंतर्गत चालू असलेली कामे मागील 4 महिन्यापासून बंद आहेत. ठेकेदाराने कामासाठी आणलेले सिमेंट उघड्यावर ठेवले, त्यामुळे सिमेंटचे पूर्णपणे दगड तयार झाले. पाथरे खुर्द येथे गुरुवारी दुपारी 3 वाजता बिबट्याच्या हल्ल्यात एक शेळी ठार झाली. शेळी मालक सोपान गांगुर्डे ऊसाच्या शेताच्या शेजारी शेळ्या चारत होते. त्यांच्या समक्ष ऊसातून आलेल्या बिबट्याने शेळीवर हल्ला केला. गांगुर्डे यांनी आरडाओरडा केल्यावर बिबट्या पसार झाला. बिबट्यांना जेरबंद करून गावाला बिबट्याच्या दहशतीतून मुक्त करावे अशी मागणी ग्रामस्थ शेतकरी करत आहेत. किरकोळ कारणातून आचारी काम करणाऱ्या व्यक्तीला एकाने लाकडी फांदीने मारहाण केल्याची घटना 26 मार्च रोजी सायंकाळी 10:30 वाजता सारोळा कासार येथे HP petrol पंपाजवळ घडली. चंद्रकांत नारायण तागड असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांच्या फिर्यादीवरून गणेश कडूस यांच्या विरुद्ध नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शिर्डी शहरात अवैध व्यवसाय व गुन्हेगारीचा बिमोड करण्यासाठी शिर्डी पोलिसांच्या माध्यमातून जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, DYSP Shirish Vamne व अपर पोलीस वैभव कलबुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी विविध कारवाया करण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्याच माध्यमातून 27 मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास शिर्डी शहरात कोम्बिंग ऑपरेशन मोहीम राबविण्यात आली. त्यात महेश गोरख बोराडे राहणार श्रीरामनगर शिर्डी यांच्याकडून 15,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा, 2 जिवंत काडतूस व 2 लाख रुपये किमतीची एक बुलेट असा 2,16,000चा मुद्देमाल व 3 आरोपींना अटक करण्यात आलाय. जमलेल्या लग्नास मुलगा व मुलाच्या कुटुंबियांनी काही महिन्यातच या लग्नास नकार दिला. त्यामुळे जमलेले लग्न मोडल्याने 22 वर्षीय मुलाने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मुलासह त्याच्या आई-वडिलांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.